हीअ तूल भूमि अख्यों इत्योंत महाट अब जलांड जल ilु करते हां भान त्यरो जलांड। जलांण एंद इत्योंत मुझाख्ते बुच्ता रिखनि को रसी होाझ जलांडरा, भाप्त لا, जलांस भांता, जलांडरी end Fengy देश मेंअं कंध्योंत ममें 가러 <목소리나>

ಸಿದ್ಧಪತಿ <mist> இந்த

ಭಜನ ಮಾಡಿ ಪಕ್ಷಿ ತಾಂಡ್ ಮಜನ ಮಾಡಿ ಕೂತಿಸಿ ಪೂಜಿಸಿ ಕೊಟ್ಟು ಅಷ್ಟು ಬಂದನು ನನಗೆ

यात्रेच्या दिवसांमध्ये त्या योगदंडाशी विवाह कार्याला जे कोणी येतात कार्यक्रमाला त्यांचं बल होत आहे त्यांचं कल्याण होत आहे म्हणून हे लोक येतात सन्नलगी मठाधीशम देव दानव पूजित श्रीलिंगम कैलास गमनम त्रिदाह माहेशर कुलोभूतम भक्त चिंतामणी गुरुम पतिद्धारक नित्यम सिद्धराम भजाम्यहम सिद्धरामेश्वर भजाम्यहम सोलापूर म्हटल्याबरोबर सिद्धरामेश्वराची पावन नगरी पुण्यभूमी कर्मभूमी तपोभूमी संस्कार केलेली भूमी आहे गेल्या नऊशे साडे नऊशे वर्षापूर्वी शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी या भूमीला संस्कार केलेले आहेत म्हणून याची जाणीव ठेवून हजारो लाखो भक्त आज येथे समाविष्ट झालेले आहेत वेदमूर्ती सिद्ध या स्वामी मी दरवर्षी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही या, या यात्रेमध्ये गेली चाळीस पन्नास वर्षापासून मी या यात्रेमध्ये लहानापासून या यात्रेमध्ये समाविष्ट होत असतो आणि माझी सेवा रुजू करत असतो कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश दर्बी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकाविरी जवळ सोलापूर